गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पहाटेच्या सुमारास एक जण दुचाकी ढकलत नेत होता. गस्त घालणाऱ्या पोलिसांना पाहून तो पळून जाऊ लागला. तेव्हा बीट मार्शल यांनी त्याला पकडले. चौकशीत त्याच्याकडून घरफोडीचा गुन्हा आणि चार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले. या सोळा वर्षाच्या मुलाकडून एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे व विशाल ठोंबरे हे पंधरा मार्च रोजी पहाटे गस्त घालत होते. पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास एक जण दुचाकी ढकलत घेऊन जाताना दिसला. पोलिसांना पाहिल्यावर तो पळून जाऊ लागला. तेव्हा बीट मार्शल अंमलदारांनी त्याचा पाठलाग करून पकडले. त्याला वाहनासह पोलीस ठाण्यात आणण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी चौकशी केल्यावर तो वाहन चोरी करून घेऊन जात असल्याचे सांगितले. अधिक तपास करता तीन ठिकाणी वाहन चोरी केल्याचे उघडकीस आले. काळेपडळ, हडपसर, वानवडी व कोंढवा पोलीस ठाण्यात चार वाहन चोरीचे गुन्हे उघडकीस आले. काळेपडळ येथील एक घरफोडी त्याने केल्याची कबुली दिली. या पाचही गुन्ह्यातील नऊ हजार रुपये रोख व वाहने असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आला आहे. ही वाहने तो मौज मजेसाठी वापरत होता.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.